नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय SBP news. SBP news मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंचर nagarpanchayat निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात असून मंचर नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवार जागृती महाजन यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. त्यांनी नक्की कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवतात हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, SBP news मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्ते, धन्यवाद.
मंचर नगरपंचायतची तुम्ही निवडणूक लढवत आहात. सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे की तुम्ही शिवसेनेचे पदाधिकारी असून सुद्धा तुम्हाला का डावललं गेले? तुम्ही तिकिटाची मागणी केली नव्हती का पक्षाकडे?
मी शिवसेनेची पदाधिकारी आहे, महिला आघाडीची तालुका अध्यक्ष आहे. आणि जेव्हा मंचर नगरपंचायतची निवडणूक डिक्लेअर झाली, जाहीर झाली आणि त्या ठिकाणी नगराध्यक्षपद हे ओबीसी महिलेसाठी आरक्षित निघालं, त्यावेळेला माझ्यापेक्षा समाजातून हा ओघ होता. ओबीसी समाजाकडून ही मागणी होती की चला आपल्याकडे जर एक सक्षम महिला आहे तर तुम्ही ती निवडणूक लढावी. आणि या सर्व ओबीसी समाज बांधवांच्या आग्रहाखातर मी त्या गोष्टीचा पाठपुरावा केला. मी शहर अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील, अगदी आमदार शरददादा सोनवणे यांच्यापर्यंत गेलेली होती आणि त्यांना समजावूनही माझी भूमिका सांगितलेली होती की जर आरक्षण निघायलंय तर मला तिकीट द्यावं किंवा ती मंचरकरांची सेवा करण्याची संधी पार्टीने द्यावी, पक्षाने द्यावी, ही इच्छा मी व्यक्त केलेली होती.
मग त्यांनी तुम्हाला असा काही शब्द दिला होता का की आम्ही तुम्हाला तिकीट देऊ? तुम्ही शिंदे सेनेत प्रवेश केला होता तर तुम्हाला असा काही शब्द दिला गेला होता का की तुम्हाला तिकीट देऊ म्हणून?
जेव्हा शिंदे सेनेमध्ये मी प्रवेश केला त्यावेळी खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये अतिशय उत्तम माझं काम होतं, परंतु फक्त स्थानिक गटबाजीला कंटाळून म्हणजे आज बाहेर पडावं लागलं, मला निर्णय घ्यावा लागला. निर्णय घेऊन जेव्हा मी शिवसेनेमध्ये गेले तेव्हा खरं तर चला एखाद्या चांगल्या नेतृत्वाच्या मागे आपण जातोय किंवा मंचरचा विकास हा एकच टार्गेट माझ्या डोळ्यापुढे होतं आणि भविष्यात निवडणुकी लागणारच होती, तर त्या निवडणुकीमध्ये आपल्याला संधी दिली जाईल ही मागणी त्यांच्याकडे केलेली होती. त्यांच्याकडून शब्दही होता की तुम्हाला तिकीट दिलं जाईल. त्या एका बेसवर आम्ही त्यांच्याबरोबर गेलो किंवा पक्षामध्ये प्रवेश केला. परंतु जेव्हा खरोखर निवडणूक लागली तेव्हा मात्र त्यांनी पाठ फिरवलेली होती किंवा ते त्यांच्या शब्दाला दिलेल्या शब्दाला जागले नाहीत.
मग आता तुम्ही अपक्ष उमेदवार आहेत आणि अपक्ष उमेदवार म्हणून तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कशा पद्धतीने मिळतोय?
खरं तर अपक्ष उमेदवार असून देखील आज मंचरकरांचा अतिशय सुंदर प्रतिसाद मला मिळतोय. आणि म्हणतात बऱ्याच वेळा प्रश्न केला जातो की तुम्ही अपक्ष आहात मग तुम्ही जिंकण्याची खात्री आहे का किंवा जिंकू शकाल का, असे प्रश्नही बऱ्याच जणांच्या मनामध्ये येतात. तर आपल्या तालुक्यातलं उदाहरण आहे की माजी खासदार कैलासवासी किसनरावजी बाणखेले अण्णा, तर अण्णांनी 1972 साली आमदारकीची निवडणूक ही अपक्ष म्हणूनच लढलेली होती, जिंकलेले होते आणि उत्तम प्रकारे त्यांनी आंबेडकर गावकरांची सेवा केलेली आहे. एवढंच काय, अगदी जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांचं देखील आपण उदाहरण घेऊ शकतो. दादांनी देखील अपक्ष म्हणून निवडणूक लढली, ते जिंकून आले आणि छान प्रकारे त्यांचं काम चालू आहे. इव्हन भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांचंही उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे की अपक्ष उमेदवार असला म्हणून काय झालं, अतिशय सुंदर काम त्यांचं चालू आहे. परंतु एक गोष्ट आवर्जून सांगेन मी की आता प्रचार चालू असताना विरोधकांकडून मंचरकरांमध्ये एक अशी अफवा पसरवली जाते की जर उद्या अपक्ष उमेदवार नगराध्यक्ष झाला तर फंडिंग येत नाही किंवा निधी मिळत नाही नगरपंचायतला, तुमची विकास कामं थांबून जातील, अशी अफवा पसरवली जाते. तर समस्त मंचरकरांना मी मीडियाच्या माध्यमातून विनंती करेन की या लोकांवर अजिबात विश्वास ठेवू नका, कारण कोणतेही नगरपंचायत, त्या नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये राहणारे रहिवासी नागरिक, त्यांची जनसंख्या, लोकसंख्या याच्यानुसार गव्हर्नमेंटकडून केंद्र सरकारचा किंवा राज्य सरकारचा जो काही फंड आहे, जो काही निधी आहे तो त्या नगरपंचायतीला दिलाच जातो.
हो.
तिथे विषय नगराध्यक्ष कोणत्या पार्टीचा आहे किंवा तो अपक्ष आहे हा विषय बिलकुल येत नाही. तर या विषयावर बिलकुल मंचरकर गावकरांनी किंवा मतदारांनी बिलकुल विश्वास ठेवू नये अशी माझी विनंती असेल मंचरकरांना.
आता तुम्ही अपक्ष निवडणूक लढवत आहात, तुम्हाला यश मिळेल का? काय वाटतं तुम्हाला?
यशाच्या बाबतीत म्हटलं तर म्हणजे मनोमन विश्वास आहे. पहिली गोष्ट, मी सर्वसामान्य परिवारातील आहे. मला कोणताही राजकीय वारसा नाही की तो वारसा मी पुढे चालवते असं नाहीये. एक प्रामाणिक शिक्षिका होते, शाळेमध्ये 14 वर्ष मुलांना ज्ञानदान करण्याचं काम प्रामाणिकपणे केलेलं आहे. मग शिक्षक म्हटलं की तो हाडाचा प्रामाणिक असतो. आणि जेव्हा मी 2010 साली ग्रामपंचायत सदस्य होते, ते 5 वर्ष देखील अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, वैयक्तिक स्वार्थ नाही. तर आता देखील मी निवडणुकीला सामोरे जात असताना पारदर्शी आणि भ्रष्टाचार मुक्त कारभार ह्या मुद्द्यावर मंचरचा विकास, एक स्वच्छ सुंदर आणि एक आदर्श शहर हे टार्गेट माझ्या डोळ्यासमोर आहे आणि या विकासाच्या मुद्द्यावरच मी निवडणुकीला सामोरे जाते. आणि त्यामुळे 100% मला खात्री वाटते, विश्वास वाटतो की मंचरकरांनी या गोष्टीची दखल घेतलेली आहे. त्यामुळे मंचरकरांचा भरभरून आशीर्वाद मला लाभेल याची पूर्ण खात्री आहे.
अच्छा, आता तुम्ही दत्ता गांजाळेंसोबतच शिवसेनेत प्रवेश केला होता, मग तुम्ही दत्ता गांजाळेंना पाठिंबा का नाही दिला नगराध्यक्ष पदासाठी? तुम्ही अपक्ष का उभे राहिला? का तुम्हाला का वाटलं की मीच नगराध्यक्ष व्हावी म्हणून?
बरोबर आहे, दत्ता भाऊंबरोबर आम्ही प्रवेश केला होता, पण जेव्हा संविधानाने एखाद्या गटाला आरक्षणाचा अधिकार दिलेला आहे, जर ओबीसी हे आरक्षण निघालं आणि मंचरमधील तमाम आज ओबीसी बांधवांची संख्या खूप आहे, तमाम ओबीसी बांधवांकडून जेव्हा हा प्रस्ताव येतो की आमचं नेतृत्व म्हणून कुणीतरी नगरपंचायतमध्ये जावं, कारण एक साधा प्रश्न आहे, ओपनची जागा असती तर ते कुणी मला संधी दिली असती का? शक्यच नाही. म्हणजे इथून मागेही नाही, इथून पुढेही नाही. ओपनच्या जागेवर मी कधी लढू शकणार नाही आयुष्यामध्ये. मग जर ओबीसीची जागा आली आहे तर त्या त्या कॅटेगरीचे एक कॅपेबल कॅन्डिडेट तुमच्याकडे आहे तर तुम्ही तो द्यायला हवा होता. आणि मग त्या ठिकाणी एक माणूस म्हणून मला समाजसेवेची फार आवड आहे, पण या समाजसेवेला एक प्लॅटफॉर्म असावा लागतो आणि राजकारण हे एक प्लॅटफॉर्म आहे समाजसेवेचा. माझं इथं स्वार्थी राजकारण नाहीये. मग ह्या प्लॅटफॉर्म मिळावं म्हणून एक समाजाच्या आग्रहास्तव मी हा अट्टाहास धरलेला होता की नगराध्यक्षपद जर ओबीसी महिलेसाठी आरक्षित आहे तर ते मला मिळावं, पार्टीनं ते तिकीट मला द्यावं.
मग तुम्ही माघार घ्या यासाठी तुमच्याकडे कोणी आलं नाही का? तुम्ही थांबा, निवडणूक लढू नका, आम्हाला पाठिंबा द्या, या मुद्द्यासाठी तुमच्याकडे कोणी आलंय का?
नाही झाले, तसेही प्रयोग माझ्यावर झालेले आहेत की अगदी पैशाने भरलेल्या बॅगा घरापर्यंत आलेल्या होत्या. बरीच आमिष दाखवण्यात आलेली होती की अजूनही माघार घ्या, अजूनही सुरू आहे. म्हणजे सांगायला आश्चर्य वाटतं की 2 दिवस निवडणुकीला राहिलेत, परंतु अजूनही त्या पद्धतीने मला मागे खेचण्याचा प्रयत्न केला जातोय की तुम्ही माघार घ्यावी आणि संबंधित उमेदवारांना पाठिंबा घोषित करावा, पत्रकार परिषद घ्यावी. परंतु हे माझ्या सदसद विवेकबुद्धीला बिलकुल पटत नाही. कारण या निवडणुकीला सामोरे जात असताना मला सांगायला आनंद वाटतोय की आज गोर गरीब ओबीसी समाजातील बांधवांनी, फक्त ओबीसी म्हणणार नाही मी, बहुजन समाजातील अनेक बांधवांचा मला सपोर्ट आहे. अनेक बांधवांचं हे म्हणणं आहे की जर हे ओबीसी साठी राखीव आहे तर ते तुमच्या वाट्याचं तुम्हाला दिलं गेलं पाहिजे. कारण इथून पुढे आम्हाला कायम संधी येत राहणार आहे. ज्या ज्यावेळी ओपनची जागा असतात त्यावेळी आम्हीच लढणार आहोत. इथून मागेही आमची सत्ता होती, इथून पुढे आमची सत्ता असेल. तर आता जर आले तर तुमच्या वाट्याला तुमचं द्यावं अशी बहुजन समाजाची सुद्धा इच्छा आहे. आणि आमच्या ओबीसी समाजातील अगदी टेलर काम करणारे लोक असतील किंवा फुलं विक्रेते लोक असतील किंवा इतर आमचा समाज असेल, तर या समाजाने अगदी 500 रुपये पासून मदत केलेली आहे. कारण जेव्हा आपण एखाद्या पार्टीकडून निवडणूक लढतो तेव्हा पाहिजे तेवढं फंडिंग पार्टीकडून केलं जातं, निवडणुकीचा सगळा खर्च पार्टीकडून केला जातो, प्रचार यंत्रणा राबवली जाते, मागं फिरणारे रेडीमेड कार्यकर्ते आज पार्टीमुळे मिळतात. परंतु या ठिकाणी तळमळीनं माझ्यासाठी राबणारे हात माझ्या भोवती आहेत की जे देवाकडे नवस करतायत. काही जण 500 रुपये आणून, कोणी 250 रुपये सुद्धा मदत केलेली आहे इव्हन, की बाबा ताई प्रचाराला माझ्याकडूनही फुल नाही फुलाची पाकळी मदत तुम्ही घ्या. तर मी या मीडियाच्या माध्यमातून उद्या मला यश येईल अपयश येईल माहित नाही, परंतु या सर्व समाज बांधवांचे मनापासून आभार मानू इच्छिते की आज या संघर्षाच्या लढाईमध्ये खंबीरपणे तुम्ही माझ्या पाठीशी आहात आणि ही लढाई आपल्या अस्तित्वाची लढाई आहे आणि मी ती खंबीरपणे लढणार आहे.
तुम्ही कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवणार आहेत? कारण समोरचा जो उमेदवार आहे त्यांनी कोरोना काळात जनतेची केलेली सेवा हा मुद्दा त्यांच्याकडे आहे, तुमच्याकडे असा कोणता मुद्दा आहे?
तेवढा एकच मुद्दा आहे विरोधकांच्याकडे, कोरोना काळात केलेली सेवा आणि मास्क लावलेला फोटो. आज कोरोना काळ होऊन 4-5 वर्ष उलटून गेले आणि खरं तर मंचरकर मतदार बंधू भगिनी मी आवर्जून सांगू इच्छिते की त्यावेळी ते सरपंच होते विरोधक आणि खऱ्या अर्थाने गव्हर्नमेंटकडून तसा आदेशच होता की तुमच्या गावाचे तुम्ही प्रथम नागरिक आहात, प्रतिनिधी आहात, तर त्या गावातील सर्व जनतेची रक्षण करणं किंवा त्या काळात त्यांना मदत करणं, सहकार्य करणं ही गव्हर्नमेंटने तुमच्यावर दिलेली जबाबदारी होती. आणि जेव्हा तुम्ही कोरोना काळात मंचरकरांची सेवा केली होती तेव्हा तुम्ही एकटे नव्हतात, तुमच्याबरोबर तुमची टीम होती की ज्या टीमचा आज तुम्हाला विसर पडलाय, त्यातले एकाचंही नाव तुम्ही पुढे येऊन दिलेलं नाहीये. प्रकाश झोतात फक्त तुम्ही एकटेच आहात, प्रकाश झोतात त्यातलं एकही नाव आलं नाही. इव्हन तुम्ही जर एखाद्या प्रेताचा अग्निडाग देत असाल, त्यावेळीचे जे व्हिडिओ आहेत ते कुणी व्हिडिओ काढले असेल ना कॅमेऱ्यामध्ये, तो सुद्धा आम्हाला माहित नाही मंचरकरांना की कुणी तो व्हिडिओ काढलेला होता. मग मग असं म्हणता येत नाही की फार त्यांनी सेवा केली वगैरे असं म्हणू शकत नाही ना, त्यांनी त्यांचं कर्तव्य केलं. त्या ठिकाणी मी जर सरपंच असते मलाही त्या गोष्टी कराव्या लागल्या असत्या आणि मी त्या प्रामाणिकपणे केल्या असत्या त्या गोष्टी.
त्यामुळे असं वेगळं काही नाहीये. असं म्हणतात की मला तर वाटतं की जे प्रकाश झोतात येऊन दिलेले नाहीत त्यांच्या सवंगडी, त्यांचे मित्र ज्यांनी त्यांना त्या काळात मदत केली होती आणि ज्यांच्यामुळे आज तुम्ही मी कोरोना काळात सेवा केली, सेवा केली असं सांगताय ना, त्या सवंगड्यांचा तुम्हाला विसर पडलाय. जणू काही शहाजहाने जसा ताजमहल बांधला होता आणि ताजमहल बांधून झाल्यानंतर त्या सर्व कारागिरांचे हात छाटलेले होते, हात कापलेले होते. अगदी तुम्ही तसंच केलेलं आहे. कोरोना काळात तुम्ही सेवा करताना ज्यांनी मोलाचं योगदान होतं, जे घराकडे फिरकले नाहीत, जीवाची पर्वा केली नाही, असे कितीतरी मित्रमंडळी तुमच्या बरोबर होते की त्यांच्यामुळे तुम्ही प्रकाश झोतात आलाय आणि आज तो मुद्दा घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जाताय. परंतु त्या लोकांना कुठंच तुम्ही फ्लॅश याच्यात येऊन दिलेलं नाहीये, प्रकाश झोतामध्ये येऊन दिलेलं नाहीये तुम्ही. तर याला स्वार्थी राजकारण म्हणावं लागेल. मी जी निवडणुकीला सामोरे जाते ती विकासाच्या मुद्द्यावर सामोरे जात आहे.
कोणते मुद्दे आहेत तुमच्याकडे विकासाचे?
आज मंचरमध्ये म्हणायला गेलं तर पहिली नगरपंचायतची निवडणूक आहे. वार्डामध्ये आपण फिरतोय आणि प्रचाराच्या निमित्ताने बऱ्याच प्रभागांमध्ये मी फिरलेली आहे. अतिशय भयानक समस्या आपल्या मंचरमध्ये आहेत. अगदी बाहेरच्या छोट्या छोट्या गावांमध्ये देखील ज्या सुविधा आहेत त्या मंचरमध्ये नाही आहेत. महिला भगिनी असतील किंवा जेंट्ससाठी वॉशरूम कुठं दिसते का बघा तुम्ही गावामध्ये, नाही दिसणार तुम्हाला. ज्या ठिकाणी हवं एक मंचरमध्ये 17 प्रभाग आहेत, खरं तर प्रत्येक प्रभागात वॉशरूम हवं होतं, ते नाहीये. 24 तास पाण्याची सुविधा नाहीये. वाड्या वस्त्याकडे जाणारे रस्ते पक्के अजून केलेले नाहीयेत, कच्चे रस्ते आहेत. आणि प्रत्येक पावसाळ्यामध्ये तिथे राहणाऱ्या नागरिकांना अशा समस्यांना तोंड द्यावं लागतंय. बिबट्याची ज्वलंत समस्या आहे की आज शहरापर्यंत इव्हन या आमच्या सोसायटीच्या मागे सुद्धा बिबट्या वावरतोय, ती ज्वलंत समस्या आहे. आणि अशा ज्या समस्या आहेत त्या सर्व समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून विकासाच्या मुद्द्यावर मला निवडणुकीला सामोरं जायचं. तुम्ही पाहिलंय भ्रष्टाचाराच्या बाबतीत देखील बरेचसे आरोप प्रत्यारोप या ठिकाणी झालेले आहेत. नगरपंचायत या काही लोकांनी, काही नागरिकांनी सीओ साहेबांवर आरोप केलेले आहेत, परत एकमेकावरही आरोप केलेले आहेत. तर मला कारभार करत असताना पूर्णपणे पारदर्शी आणि भ्रष्टाचार मुक्त कारभार करायचा आहे. तो हा माझा महत्त्वाचा मुद्दा असेल की भ्रष्टाचार मुक्त आणि पारदर्शी कारभार. त्याचबरोबर मंचरमध्ये अनेक बुद्धिजीवी लोक राहत आहेत, डॉक्टर लोक असतील, इंजिनियर लोक असतील, शिक्षक, कवी असतील, की ज्यांचं खरंच योगदान या गावामध्ये आहे आणि त्यांना जर तुम्ही विचारात घेतलं तर अतिशय सुंदर रीतीने ह्या गावाचा आपण कारभार चालवू शकतोय. तर या सर्व मुद्द्यांच्या आधारावर, या सर्वांच्या मदतीने मला गावाचा कारभार करायचा आहे. आणि आज तुम्ही पाहाल की हे जे माझं निवडणुकीचं पत्रक आहे, ते पॅम्पलेट मी छापलेलं आहे. या पॅम्पलेटमध्ये जी काही कामं तुम्हाला दिसत आहेत, व्यवसाय मार्गदर्शन कार्यशाळा असतील महिला भगिनीसाठी घेतलेल्या किंवा बचत गट असतील, तर हे सर्व बचत गट, व्यवसाय मार्गदर्शन कार्यशाळा ह्या स्वतः मी केलेल्या आहेत. आणि यातील प्रत्येक काम मी स्वतः केलेलं आहे. पोलीस स्टेशन असेल, MSCB असेल किंवा ST डेपोचं काम एखादं असेल, तर ही सर्व कामं मी केलेली आहेत. छोटी छोटी कामं, किरकोळ किरकोळ कामं, अगदी कुणी ड्रेनेजचं पाईपलाईन तुटलेली त्याचा मला फोन केला किंवा एखाद्यानं पिण्याच्या पाण्यासाठी मला फोन केला आहे. बऱ्याच जणांनी लाईट गेली आहे, लाईट नाही आमच्या इकडे, असे फोन केलेत. आणि त्या समस्या त्या त्या वेळी मी तत्परतेने सोडवलेल्या आहेत, कोणतंही पद हातात नसताना.
आता तुम्ही म्हणालात की भ्रष्टाचाराचे आरोप झाले, आरोप प्रत्यारोप झाले, बिबट्याचा प्रश्न, भ्रष्टाचाराचा प्रश्न, हे सगळे प्रश्न दत्ता गांजाळे यांनी पण घेतलेत. 3 कावळ्यांची चर्चा आपण सोशल मीडियावर पाहिली.
मग दत्ता गांजाळे यांचा असं काय हेतू आहे, काय वाटतंय तुम्हाला? त्यांनी भ्रष्टाचार उघड आणलाय, म्हणजे सोशल मीडियावर तर आपण पाहिलंय की त्यांनी अनेक व्हिडिओ केलेत तीन कावळ्यांचे, मग त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
त्या दत्ताभाऊंना पहिलं माझं एक आव्हान असेल की पहिले ते कावळ्यांची नावं तरी सांगा नेमकी. आता पण तीन कावळे तीन कावळे एवढंच म्हणताय, एकदा हिमतीने पुढे येऊन ऍटलिस्ट ते तीन कावळे कोण आहेत हे तरी सांगा. आणि त्याचबरोबर भ्रष्टाचाराबाबतीत फक्त आरोप प्रत्यारोपच झालेले आहेत. मग माझं म्हणणं आहे की एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्यावर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप करताय, तो एक प्रशासकीय अधिकारी आहे, मग जर एवढा मोठा भ्रष्टाचार त्या व्यक्तीने केलाय तर त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही का नाही झालेली आतापर्यंत? त्यात तथ्य आहे ना, तर कारवाई व्हायला पाहिजे होती ना आतापर्यंत. आणि तो देखील पाठपुरावा दत्ताभाऊंनी करायला पाहिजे होता. तेव्हा आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेने विश्वास ठेवला असता त्या आरोपांवर की हा बाबा त्या आरोपांमध्ये तथ्य आहे म्हणून.
निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी स्टंटबाजी केली असं वाटतंय का तुम्हाला?
100% 100% वाटतं की त्यांची निव्वळ आणि निव्वळ स्टंटबाजी आहे. म्हणजे अगदी म्हणजे माझ्या स्वतः बरोबर त्यांचा झालेला संवाद आहे की त्यांचं म्हणणं होतं की माझ्या काळात मी एवढं काय केले तेव्हा, फक्त स्ट्रीट लाईट लावल्या झालं, मंचर चमकलं, वेडी जनता आहे मंचरची, तेव्हापासून मला डोक्यावर घेतलं मंचरकरांनी. मग हे स्टेटमेंट आहे त्यांचं, स्वतः बोललेले आहेत की दुसरं काय केलं मी मंचरकरांसाठी, एक स्ट्रीट लाईट लावून दिल्या, मंचर चमकायला लागलं, लाईटी लावल्या की झालं म्हणे, प्रकाश पसरला, जनता वेडी असते, पटकन विश्वास ठेवते, म्हणजे झाली मंचरकर जनता खुश.
हे वाक्य आहे दत्ता गांजाळे यांचं. काय बोलले ते? म्हणजे कोरोना काळातही त्यांनी असा स्टंट केलाय असं म्हणावं लागेल मग.
स्टंट केलेलंच आहे, कारण त्यावेळची सेवा जर ते 4 वर्ष पुन्हा पुन्हा दाखवतायत, दुसरे मुद्दे कोणते आहेत त्यांच्याकडे? म्हणजे ते कोरोना काळात केलेली सेवा असेल ते सोडून मी केलंय असे दाखवण्यासारखे कोणते मुद्दे आहेत त्यांच्याकडे? सांगण्यासारखं काहीच नाहीये.
आणि जी आता जी तीन कावळ्यांची चर्चा सोशल मीडियावर आपण सगळ्यांनी बघितली, ती आता शांत काय?
हा, तोही महत्वाचा मुद्दा आहे की तुम्ही जे आतापर्यंत सांगत होता, मंचरकरांना भुला थापा मारण्याचा प्रयत्न करत होता, तीन कावळे तीन कावळे, मंचरकरांच्या मनामध्ये प्रश्न आहे ना, एक सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये प्रश्न आहे की तुम्ही केलेला आरोप हा वास्तव जर आहे ना, तुम्ही बोलता त्यात सत्य आहे, ते वास्तव आहे, तो ओपनली सांगा ना नेमके ते तीन कावळे कोण आहेत ते, ते मंचरकरांना कळू देईल ना त्यांचं नेमकं काय झालं.
की त्या तीन कावळ्यांचं पुढे काय झालं?
आता का ते तीन कावळे शांत बसलेत,
ऐन निवडणुकीच्या तोंडावर हे तीन कावळे गेले कुठे असं सर्वसामान्य जनतेला प्रश्न पडतोय असं तुम्हाला वाटतंय का?
गेले कुठे? हो हो हो, 100% वाटतंय की आतापर्यंत एवढ्या दिवसापासून तुम्ही सोशल मीडियावर तीन कावळे घेऊन बरीचशी स्वतःची पब्लिसिटी केली, पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर तुमचे तीन कावळे गायब कुठे झाले?
दत्ता गांजाळे यांना जागृती महाजन यांनी एक प्रश्न केलाय की ऐन निवडणुकीच्या तोंडावर हे तीन कावळे नक्की कुठे गेलेत, याचं उत्तर दत्ता गांजाळे यांनी द्यावं असं जागृती महाजन यांना वाटतंय. आता मला दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे, तुम्ही मंचरकरांना काय आव्हान कराल?
मी मंचरच्या समस्त जनतेला या ठिकाणी आवाहन करू इच्छिते की या मंचरमधील मी सून आहे खरं तर मी या मंचरची कन्या मानते स्वतःला, कारण माझ्या कलागुणांना वाव या मंचरने दिलेला आहे. एक आदर्श शिक्षिका म्हणून पदवी या मंचरने मला बहाल केलेली आहे किंवा एक चांगली ग्रामपंचायत सदस्य म्हणून देखील या मंचरनेच मला पुढे आणलेलं आहे. माझी आज जी काही ओळख आहे ती मंचरकरांमुळेच आहे. तर या समस्त मंचरकरांना माझी नम्र विनंती राहील की आज या निवडणुकीला सामोरे जात असताना मी विकासाच्या मुद्द्यावर, पारदर्शी आणि भ्रष्टाचारमुक्त मंचरच्या कारभाराच्या मुद्द्यावर या निवडणुकीला सामोरे जातीये. येत्या 2 तारखेला या ठिकाणी 5 नंबरचं जे बटन आहे, मेणबत्ती माझं चिन्ह आहे, भ्रष्टाचाराचा अंधकार मिटवणारी मेणबत्ती, विकासाचा प्रकाश पसरवणारी मेणबत्ती, तर या मेणबत्तीच्या समोर असणारे बटन दाबून तुम्ही प्रचंड बहुमताने मला विजयी करावं, तुमचा आशीर्वाद मला लाभू दे असं मी सांगेन. आणि जाता जाता एक छानसं कार्टून तुम्हाला दाखवू इच्छिते. हे चित्र जर तुम्ही पाहिलं तर अगदी बारकाईनं समस्त मंचरकरांनी ऑब्झर्वेशन करावं की या ठिकाणी 2 चित्र आहेत. एका बाजूला एक महिला बसलेली आहे की जिला कुठलाही राजकारणाचा अनुभव नाही, समाजकारणाची आवड नाही किंवा समाजकारणात कधी ती आलेली नाही अशी महिला, आणि त्या महिलेसमोर या ठिकाणी ठेकेदार बसलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला दिसेल की बिल्डर आहेत, उद्योगपती आहेत, ठेकेदार आहेत आणि त्या महिलेवर आदेश देणारे की तू सही कर असं सांगणारे कुणाचे सासरे, कुणाचे वडील असतील, कुणाचे पती आहेत. मग ही महिला तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून हवी की दुसऱ्या बाजूला एक सक्षम नगराध्यक्ष आहे की जिच्या समोर ग्रामस्थ, महिला, शिक्षक, डॉक्टर आहेत आणि त्या सर्वांच्या विचारानुसार त्या सर्वांशी चर्चा करून सक्षमपणे स्वतः निर्णय घेऊन सक्षमपणे हे काम पाहणारी महिला भगिनी तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून हवी आहे, हे समस्त मंचरकरांनी ठरवायचं आहे आणि ते ठरवतील असा मला ठाम विश्वास आहे.
आपण जर बघितलं तर मंचर नगर पंचायतची निवडणूक अंतिम टप्प्यात आहे, अगदी 2च दिवस राहिले. त्याआधी जागृती महाजन यांनी हे बोलकं चित्र सगळ्यांसमोर आणले. कारण हे बोलकं चित्र जर आपण बघितलं तर तू फक्त सही कर, बाकी मी पाहतो. आणि इकडे सक्षम नगराध्यक्ष त्यांनी दाखवलेले आहेत की स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतात. हा संदेश त्यांना या माध्यमातून द्यायचा आहे. धन्यवाद, तुम्ही SBP न्यूजला तुमची मुलाखत दिली सविस्तरपणे आणि तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.